नमस्कार, मी Rahul Kulkarni. न्यायालयामध्ये न्याय मिळत नाही, न्यायदानाची प्रक्रिया होते असं म्हणतात आणि पुन्हा तो व्यक्तीस कसा त्या न्यायाकडे बघतो त्याच्यावरही बरंच अवलंबून आहे. आता हे जे सर्वोच्च न्यायालयाने देशासमोर आणलेलं प्रकरण आहे तेच इतकं बोलकं आहे की जी गोष्ट तुम्हाला, मला आणि न्यायव्यवस्थेमध्ये न्याय मागण्यासाठी गेलेल्या प्रत्येकाला माहिती आहे, तीच आत्ताच काही दिवसापूर्वी निवृत्त झालेले आणि ज्यांच्याविषयी त्यांनी दिलेल्या न्यायदानामुळं आणि त्यांचा एकूणच सर्वोच्च न्यायालयातला जो वावर होता त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये समूहाला खूप आदर वाटतो असे न्यायमूर्ती अभय ओक आणि त्यांच्या दुसऱ्या एका सहकार्याने हा निवाडा दिला आहे. आणि त्या निवाड्यामध्ये त्यांनी स्वतःच जे तपशील दिले ते इतके गंभीर आहेत की एखाद्या गरीब व्यक्तीला न्याय मिळवणं हे कसं अशक्य कोटीतलं झालेलं आहे आणि जर त्यांनी तसा प्रयत्नच केला तर त्याला कसं कर्जाच्या विळख्यात अडकण्याशिवाय पर्याय नाही हे स्वतः सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. आणि सर्वोच्च न्यायालय हे सर्वोच्च असल्यामुळं ह्याच्या पुढं काहीच गोष्ट शिल्लक राहत नाही आणि म्हणून न्यायमूर्ती अभय ओक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिलेला हा निवाडा नीट समजून घ्यायला हवा. पश्चिम बंगाल जे दीर्घकाळ डाव्यांच्या राजवटीमध्ये होतं, त्यांच्या भांडवलशाही विरोधी धोरणामुळं आणि त्यानंतर आलेल्या ममता बॅनर्जी यांच्याही राजवटीमध्ये टाटासारख्या मोठ्या कंपनीला त्यांनी केलेल्या विरोधामुळं पश्चिम बंगाल हे आजही गरीब आहे. त्याचं पर कॅपिटा उत्पन्नही कमी आहे. त्याबरोबरच पश्चिम बंगालमध्ये एकूणच इंडस्ट्रियलायझेशन कमी झालेलं असल्यामुळं तिथे आणि तिथून बाहेर पडणाऱ्यांची संख्या जास्त आहे. मग अशा वेळेला पश्चिम बंगालमधल्या दिनाजपूर नावातल्या गावातल्या दिनाजपूर नावाच्या गावातल्या एका महिलेला तिच्या पतीला जामीन मिळवण्यासाठी काय काय करावं लागलं आहे त्याची ही कहाणी आहे. तिच्या पतीला बाललैंगिक अत्याचाराच्या खोट्या गुन्ह्यामध्ये, कारण तसं आता सिद्ध होत चाललं आहे आणि अर्थात तो भाग जर आपण बाजूला ठेवू, वीस वर्षाची शिक्षा झाली. आता ही बाई जी झोपडीत राहते ती झोपडीसुद्धा अशी की ह्या बाजूला कपड्याचं ठिगळ लावलं आहे, दुसऱ्या बाजूला ऊन वारा पाऊस आला तर दुसऱ्या बाजूला तेच ठिगळ काढून दुसरीकडे लावायचं. तर अशा झोपडीत राहणाऱ्या बाईनं आपल्या नवऱ्याला जामीन मिळावा यासाठी जे प्रयत्न केले आणि त्यासाठी कुणाकुणाला पैसे द्यावे लागलेत त्याचे तपशील स्वतःच सर्वोच्च न्यायालयाने एक समिती नियुक्त केली होती आणि त्या समितीनं बंद लिफाफ्यामध्ये जे तपशील दिले ते इतके धक्कादायक आहेत की त्यानंतर न्याय मागणं हे का दुरापास्त झालं आहे हे लक्षात येतं. तिने दलालाला पैसे दिले, जो दलाल दलाल म्हणाला की मी तुझ्या नवऱ्याला जामीन मिळवून देतो, जे आपण रोज कोर्टाच्या आजूबाजूला अशा पद्धतीचे दलाल हे बघत असतो, फक्त ते व्यवस्थेला दिसत नाही. तिने वकिलाला पैसे दिले की जो वकील म्हणाला की मी तुझ्या बाजूनं निकाल मिळवून घेतो. असे काही मोजके वकील हे आपल्याही व्यवस्थेमध्ये आपल्या आजूबाजूला आहेत असं आपण ऐकत असतो. तिने न्यायालयीन प्रक्रियेसाठी कागदपत्र काढण्यासाठी लाखो रुपये खर्च केले आणि त्याबरोबरच तिला ट्रायल कोर्टापासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत, अर्थात सर्वोच्च न्यायालयामध्ये कमी खर्च आला, जे काही करावं लागलं त्याचे तपशील आकडेच ऐकून न्यायालय स्वतःच असं म्हणालं की गरिबाला न्याय मिळणं शक्यच नाही. इनफॅक्ट कोणालाच न्याय मिळणं म्हणजे ह्या सगळ्या प्रक्रियेतनं तो जर त्याची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर तो केवळ कर्जाच्या विळख्यातच अडकतो. किती आणि कोणाला पैसे तिने दिलेत बघा. Among the payment are twenty thousand for copies of the chargesheet. तुम्हाला तुमच्या विरोधामध्ये एखादं प्रकरण कोर्टात दाखल झाल्यानंतर चार्जशीट येते, पोलिसाकडनं तपास जो झालेला असतो तो अधिकृतपणे कोर्टाच्या स्टॅम्पनी तुम्हाला घ्यावं लागतो, कारण तुम्ही कुठल्याही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जायचं असेल, म्हणजे समजा ट्रायल कोर्टनी निवाडा दिला तर वरच्या न्यायालयामध्ये आणि त्याहून वरच्या न्यायालयामध्ये जायचं असेल तर तुम्हाला चार्जशीटच्या सही आणि शिक्के असलेल्या प्रती लागतात. त्यासाठी ह्या महिलेनं जी झोपडीत राहते तिने वीस हजार रुपये खर्च केले. Seven thousand for getting copies of court papers. त्याच्याशिवाय न्यायालयामध्ये ज्या काही घटना घडल्या, तारखा पडल्या, कोर्टाने काहीतरी म्हटलं, त्याच्यासाठी तिने वेगळे सात हजार रुपये दिले. वीस हजार अधिक सात हजार. Ten thousand for an advance of winning the case. वकिलाला तिने दहा हजार रुपये अतिरिक्तचे दिले की माझ्या नवऱ्याला ह्या प्रकरणामध्ये सुटका व्हावे, म्हणजे माझ्याच बाजूनं निवाडा लागावा यासाठी. She also gave eighteen thousand rupees to tout who promised to secure bail for her husband. तिने एका दलालाला अठरा हजार रुपये दिले की ज्याने असं म्हटलं तिला की मी तुझ्या नवऱ्याला जामीन मिळवून देतो. आता ज्यावेळेला a bench of Justice Abhay Oka and Ujjal Bhuyan had appointed a committee to interact with the woman and the panel filed a report in a sealed envelope. In its judgment, the bench mentioned the finding of the panel, which said she was now in a debt trap. जेव्हा अभय ओक आणि दुसऱ्या सन्माननीय न्यायाधीशांनी एक समिती स्थापन केली, त्या समितीनं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्या महिलेशी संपर्क साधून आणि ती जिथे जिथे गेलेली होती त्या त्या ठिकाणी जाऊन ह्या सगळ्याची माहिती घेतल्यानंतर ह्या समितीने काय म्हटलं ते बघा. She had to run from pillar to post. तिला एका ठिकाणातून दुसऱ्या, म्हणजे पिलर टू पोस्ट म्हणजे जागोजागी तिला जावं लागलं.
She spent large amounts by way of payment of fees to lawyers for his release. वकिलाला तिला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फीस द्यावी लागली. The amount she spent as noted in the final report of the committee are startling. आमचे डोळे उघडणारे हे सगळे खर्च आहेत की जे त्या महिलेनी आपल्या नवऱ्याला जामीन मिळावा यासाठी आणि त्याबरोबरच कायदेशीर प्रक्रिया पार पडण्यासाठी. म्हणजे ह्या कमिटीचा जो रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टमधल्या फाइंडिंग जर आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येतं. ॲट डिफरंट स्टेज, वेगवेगळ्या पातळीवरती ह्या सगळ्या प्रकरणाच्या, the woman paid a total of forty thousand rupees to advocate. वकिलाला ह्या बाईला, गरीब महिलेला, झोपडीत राहणाऱ्या चाळीस हजार रुपये फीस तिला द्यावी लागली. She claims to have a paid sum of ten thousand rupees to to an advance for winning the case. She spent a sum of twenty thousand rupees to get copies of the charge sheet and seven thousand rupees for the getting duplicate copies of court paper, जे मी आधीच सांगितलं. She paid eighteen thousand rupees to a tout who promised to get bail for her husband. Thus, she ended up spending over two lakh rupees. फक्त ट्रायल कोर्टच्या पातळीवरतीच, जिथे पहिल्यांदा ही केस आली, तिथपर्यंतच ह्या महिलेला, जी झोपडीत राहते, दिनाजपूरसारख्या छोट्याशा जिल्ह्यातल्या छोट्याशा गावातली बाई, गरीब महिला, तिला दोन लाख रुपये द्यावे लागले. By incurring debt for defending the accused. In fact, the committee records that the indebtedness has become vicious, the court said in its verdict. म्हणजे तिने ह्यासाठी सावकाराकडनं पैसे घेतले आणि ती त्या चक्रातच अडकली. कारण आपल्याला माहिती आहे की सावकाराचं कर्ज हे चक्रीवाढ आणि त्याच्याही पुढं असतं, ते तर सगळ्यांना माहिती असल्यामुळे त्याच्यात आपण फार तपशिलात न जाता. The woman had to approach High Court and had to bear additional expenses of nearly one point four lakh. Trial कोर्टपर्यंत तिने दोन लाख रुपये खर्च केले. आता तिथे तिच्या नवऱ्याला वीस वर्षाची शिक्षा झाली, त्यामुळे ती वरच्या कोर्टामध्ये आली. तिथे उच्च न्यायालयामध्ये ह्या बाईला, झोपडीत राहणाऱ्या, एक लाख चाळीस हजार रुपये खर्च करावा लागला. As the apex court appointed two leading senior advocates as amici to assist the bench, she did not have to pay much in Supreme Court. कारण उच्च न्यायालयाने दोन सिनियर वकिलांची, वरिष्ठ वकिलांची नियुक्ती केली तिला आणि कोर्टाला ह्या सगळ्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये मदत करण्यासाठी. तिथे तिला एक लाख चाळीस हजार रुपये त्यांना द्यावे लागले. सुप्रीम कोर्टामध्ये तिला फारसा खर्च झाला नाही. पण हे हे फक्त तिने वकील, दलाल, कागदपत्र काढण्यासाठीचा खर्च आहे तीन लाख चाळीस हजार रुपये. याच्याशिवाय तिला जो प्रवास करावा लागला, त्याबरोबर तिला इतर आर्थिक गोष्टी सहन कराव्या लागल्या, मानसिक त्रास सहन करावा लागला. त्याचा अंदाज आकडा कितीही लाखात असू शकतो, मानसिक त्रासाचा तर आणि ह्या खर्चाचा. पुढे कमिटी अशी म्हणते, the figure started make too obvious that she had been she has been exploited. स्वतःच समिती सुप्रीम कोर्टाने नियुक्त केलेली असं म्हणते की ह्या महिलेला एक्सप्लॉइट केलं गेलं, म्हणजे तिच्याकडनं अतिरिक्तचे पैसे उकळले गेले. This is evident from the fact that she had to pay sixty thousand rupees for grant of bail. तिला पुन्हा ज्या वेळेला बेल तिला मिळाला त्यावेळेला साठ हजार रुपये तिला द्यावे लागले. Twenty five thousand rupees for securing acquittal. पुन्हा बेल मिळाल्यानंतर खरोखर त्याची सुटका व्हावी यासाठी पंचवीस हजार रुपये एक्स्ट्रा खर्च करावे लागले. Fifteen thousand rupees for filing a case in the court and twenty five thousand rupees towards airfare. तिला येण्या जाण्यासाठी जो खर्च मी म्हणत होतो तो पंचवीस हजार रुपये तिचा येण्या जाण्याचा खर्च आहे तो वेगळा. To enable her husband's advocate to appear before this court. म्हणजे तिच्या नवऱ्याला सुटका होण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये किती खर्च झाला आहे पुन्हा एकदा वाचून दाखवतो. This is evident from the fact that she had to pay sixty thousand rupees for grant of bail, twenty five thousand rupees for securing acquittal, fifteen thousand rupees for filing a case or filing a case in this court and twenty five thousand rupees towards airfare to enable her husband's advocate to appear before the court, the bench said. The top court said that the family is very poor and staying in a temporary shelter enclosed by brick walls, but the roof is of tarpaulin with the no door. त्या झोपडीचा उल्लेखसुद्धा न्यायालयाने केला आहे की असं घर की जे विटांचं आहे किंवा अशी झोपडी की जिला एका ठिकाणी ठिगळ लावले, वर तर त्या ताडपत्रीचं छत आहे आणि त्या अशा झोपडीला दरवाजासुद्धा नाही. खुद्द सन्माननीय न्यायाधीशांनीच आपल्याकडे न्याय केवढ्याला मिळतो हे तर फक्त जामीन प्रक्रियेत आहे. प्रत्यक्षामध्ये तिच्या नवऱ्याला खालच्या कोर्टाने जी शिक्षा सुनावली आहे त्याची प्रत्यक्ष ट्रायल होऊन तिच्या नवऱ्याची मुक्तता होईपर्यंत किंवा खालच्या कोर्टानं दिलेली शिक्षा वरचं कोर्ट निश्चित करेपर्यंत आणखी किती खर्च आणि किती काळ जाईल हे देवालाच माहीत. थांबूया.